हॅलो बालमित्रांनो, PA education या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण आज घेणार आहोत इयत्ता तिसरी मंथन आणि त्यातला गणिताचं घेणार आहोत. आणि गणिताचं आपलं आहे पहिला टॉपिक 3 अंकी पर्यंतच्या संख्या शब्दात व्यक्त करणे, त्यातला व्यवसाय आपण घेऊया. तर पहिला प्रश्न आहे 564 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? कशी लिहाल बघा, 564 असं लिहाल. मग समजलं तुम्हाला हे उत्तर, तुम्ही असं टिक करून घ्यायचं तुमच्या याच्यामध्ये. पुढे 380 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता 380 हे आपण असं लिहू. ओके, पुढे दिलंय आपल्याला 725 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 725, 725ला 725 म्हणतात. मग आता 725 आपण दुसरा ऑप्शन आहे टिक करून घ्यायचं, लिहून घ्यायचं. पुढे 402 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 402, 402 अशी लिहू. ऑप्शन नंबर 3 टिक करून घ्यायचं. पुढे 975 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 75 म्हणजे काय? पाहुणे, आणि 9च्या पुढची संख्या 10 म्हणजे 975. ऑप्शन नंबर 2 मध्ये आहे, टिक करून घ्यायचं. पुढे 550 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 550. आता 550 कुठे रे बाबा? आपल्याला 550 दिले, 550 किंवा 550 असं पण वाचतो आपण. आपण 550 दिले ना आपल्याला ऑप्शन नंबर 1 मध्ये, मग हे टिक करून घ्यायचं. बघा 909 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? किती? 909, मग 909 असं लिहायचं. ऑप्शन नंबर 4 मध्ये टिक करून घ्यायचं, लिहून घ्यायचं. 777 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता किती? 777 असं लिहायला आपण 777 ऑप्शन नंबर 3 मध्ये असतं, टिक करून घ्यायचं. 929 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 929, मग 929 ऑप्शन नंबर कितीमध्ये? 3 मध्ये. ऑप्शन नंबर 3 तुमच्या पुस्तकात आहे, तुम्ही टिक करून घ्या. 900 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? किती? 900, मग 900 तुम्हाला ऑप्शन नंबर 4 मध्ये, मग ऑप्शन नंबर 4 तुम्ही टिक करून घ्यायचं. पुढे 710 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 710 अशी लिहाल. ऑप्शन नंबर 4 मध्ये आहे, तुम्ही टिक करा. पुढे 400 किती आहे? 45 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? मग 445 असं लिहाल. मग ऑप्शन नंबर 4 मध्ये आहे, मग ऑप्शन नंबर 4 तुम्ही असं टिक करून घ्या. बघा पुढे काय, 224 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 224, 224 अशी लिहाल. ऑप्शन नंबर 1 मध्ये आहे, ऑप्शन नंबर 1 तुम्ही टिक करून घ्या. पुढे 333 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 333 अशी लिहाल. ऑप्शन नंबर 1 मध्ये आहे, तुम्ही टिक करून घ्या. पुढे 603 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 603 अशी लिहाल. ऑप्शन नंबर 1 मध्ये आहे, तुम्ही अशी टिक करून घ्या. पुढे 375 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? मग 300 किती? 75 ना, याला पावणे पण म्हणतात. आपण एक म्हणतो त्याला 375 म्हणतो, दुसरं म्हणतो आपण त्याला 375. मग ब आणि ड, ब ड, आपल्याला ब आणि ड ऑप्शन कुठं दिसते त्याला असं टिक करून घ्या तुम्ही. ठीक आहे. पुढे 250 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? किती? 250. आपण त्याला एकतर 250 लिहितो, हे ब मध्ये आहे. असे चार ऑप्शन आहेत आपल्याकडे, अ, ब, क, ड. ए ब मध्ये दिसतंय आपल्याला 250 आणि नंतर ड मध्ये 250, म्हणजे ब आणि ड. ब ड कुठं दिसतंय आपल्याला? ऑप्शन नंबर बघा 3 मध्ये ब ड. ब ड आपण असा टिक करून घ्यायचा, ऑप्शन नंबर 3. ठीक आहे. पुढे खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या अंकी व अक्षरी योग्य प्रकारे लिहिल्या आहेत? बघा आता 603 हे पण बरोबर आहे, 125 हे पण बरोबर आहे, 555 हे पण बरोबर आहे. चौथा पर्याय काय म्हणतो? सर्व पर्याय बरोबर. सर्व पर्याय बरोबर आहेत का नाही? मग चौथा ऑप्शन असा टिक करून घ्यायचा. हे झालं.